नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक भरतीसाठी विचारण्यात आलेले कृषी घटक या विषयावरील प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. चला तर बघूया पहिला प्रश्न काय आहे. भारतामध्ये प्रथम कृषी विद्यापीठ स्थापना यांच्या नावे झाली. भारतामध्ये प्रथम जे कृषी विद्यापीठ स्थापन झालं ते कोणाच्या नावानं झालं असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला चार दिलेले आहे बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख, गोविंद वल्लभ पंत, चौधरी चरणसिंह आणि चंद्रशेखर आझाद. बघा या चार नावापैकी काय करायचं आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कोणाच्या नावानं झालं या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे, कारण रिपिटेशनमध्ये आलेला प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे प्रश्न असतात ना हे आपण स्वतः तयार केलेले नसतात, तर हे प्रश्न आयोगाने परीक्षेसाठी विचारलेले प्रश्न असतात. आता बघा, कृषी विद्यापीठ म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठ आहेत. या सर्व कृषी विद्यापीठाचे जनक कोण आहेत तर माननीय वसंतराव नाईक हे आहेत. दुसरी गोष्ट बघा, महाराष्ट्रातले सर्व विद्यापीठ म्हणजे कृषी विद्यापीठ हे अमेरिका येथे जे ग्रँडलँड कॉलेज आहे ना, कोणतं ग्रँडलँड कॉलेज, याच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठाची निर्मिती झालेली आहे. आता बघा, भारतामध्ये पहिल्यांदा कृषी विद्यापीठ कुठं निर्माण झालं तर उत्तराखंड. लक्षात असू द्या, व्हिडिओ चालत असताना जे पॉईंट तुम्हाला माहीत नाही आहे ते पॉईंट काय करा, नोट डाऊन करत चला. उत्तराखंड या ठिकाणी कधी झालं मग एकोणीसशे सातमध्ये पहिलं कृषी विद्यापीठ, आणि मग ते कोणाच्या नावे झालं असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, गोविंद वल्लभ पंत या नावाने कृषी विद्यापीठ स्थापन झालं. मग आता यामध्ये एक कन्सेप्ट आहे चौधरी चरणसिंह. मग चौधरी चरणसिंह कृषी विद्यापीठ आहे का असा प्रश्न जर तुम्हाला आला आणि कुठं आहे तर त्याचं सुद्धा उत्तर तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. मग आहे ना चौधरी चरणसिंह कृषी विद्यापीठ आहे, ते कुठं आहे तर ते कानपूर या ठिकाणी आहे. कुठं आहे? कानपूरमध्ये. त्यानंतर पुढं प्रश्न येऊ शकतो की चंद्रशेखर आझाद कृषी विद्यापीठ कुठे आहे किंवा आहे का, तर चंद्रशेखर आझाद कृषी विद्यापीठ सुद्धा आहे आणि ते कुठे आहे? मेरठमध्ये आहे. त्याचबरोबर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ हे तर तुम्हाला सर्वांना पाठच असणार आहे, कारण ते महाराष्ट्रामध्ये आहे. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ.
मग महाराष्ट्रामध्ये कुठं आहे असा जर प्रश्न आला तर त्याचं उत्तर काय येईल? अकोल्याला आहे. आता बघा, यामध्ये आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये आणखी एक गोष्ट परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. हे झाले भारतातले कृषी विद्यापीठ. त्यानंतर भारतात सर्वात जास्त कृषी विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? तर महाराष्ट्रात आहे. आणि किती आहे असा जर प्रश्न आला तर हा तुमच्या पाठच असणार आहे. किती आहे? चार कृषी विद्यापीठ आहे. आणि आता पाचवं कृषी विद्यापीठ हे नियोजित आहे, मग ते कुठे आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. ते आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. कोणत्या गावी? शिंदेवाडी येथे. शिंदेवाडीमधलं काय आहे? ग्रामसेवक प्रशिक्षणपैकी एक ग्रामसेवक ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे, ते महाराष्ट्रामध्ये. कुठं? शिंदेवाडी. आता यामध्ये बघा, महात्मा फुले हे कृषी विद्यापीठ कुठं आहे? राहुरी या ठिकाणी. महात्मा फुले राहुरी. मग याची स्थापना कधी झाली हे तुम्हाला माहीत पाहिजे. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी याची स्थापना झाली एकोणीसशे अडुसष्टमध्ये. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोल्याचं याची स्थापना कधीची आहे? याची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तरची. त्यानंतर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ हे कुठलं आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, पहिले याचं नाव फक्त कोकण कृषी विद्यापीठ होतं, परंतु दोन हजार एकला त्याला बाळासाहेब सावंत असं नाव देण्यात आलं. आणि हे दापोलीला आहे. याची स्थापना कधी आहे? एकोणीसशे बहात्तरची. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ हे कुठे आहे? परभणीला आहे. वसंतराव नाईक यांच्या जन्मशताब्दीनिमित्त परभणी कृषी विद्यापीठाचं नामांतरण करण्यात आलेलं आहे. नागपूरमध्ये यांच्या आठवणीसाठी एक कृषी प्रदर्शन सुद्धा राबवलं होतं आणि त्याचं नाव काय ठेवण्यात आलं होतं? कृषी वसंत. काय नाव होतं त्याचं? कृषी वसंत असं नाव होतं. कारण यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. महाराष्ट्रातलं पहिलं राहुरी आणि भारतातलं पहिलं गोविंद वल्लभ पंत. आशिया खंडातलं पहिलं कृषी विद्यालय कुठं आहे आणि कोणतं आहे? तर ते आहे पुण्याला. आशिया खंडातलं पहिलं कृषी विद्यालय. त्यानंतर काय करू आपण, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी पुढीलपैकी विदेशी वळूची पैदास केंद्र नाहीत? विदेशी वळूंची पैदास केंद्र नाहीत. चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये देत चालायचं आहे. छत्रपती संभाजीनगर, कोपरगाव, अहमदनगर, सिन्नर, नाशिक, थाथवडे, पुणे. एका ठिकाणी नाही म्हणतात, म्हणजेच काय याचा अर्थ तीन ठिकाणी आहे. सांगा बघू, म्हणजे तीन ठिकाणी आहे, एक ठिकाणी नाही. हे तीन ठिकाणं कोणते आहेत?
तर पहा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. त्यानंतर कोपरगाव अहमदनगर या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर ताथवडे पुणे या ठिकाणी आहे. मग कुठं नाही आहे? तर सिन्नर नाशिकला नाही, बाकीच्या तीनही ठिकाणी आहे. त्यानंतर हा एक प्रश्न येऊ शकतो, गोठीत वीर्याच्या प्रयोगशाळा कुठे कुठे आहेत? लक्षात आलं तुमच्या? सांगा बरं, गोठीत वीर्य प्रयोगशाळा कुठे कुठे आहे? मग त्याचं उत्तरसुद्धा तेच येईल, काय? पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि कोपरगाव. पुढचा प्रश्न बघूया. मसाल्याचे आगार खालीलपैकी कोणास म्हणतात? राज्य दिलेले तुम्हाला आणि त्या राज्यापैकी मसाल्याचे आगार म्हणजे ज्या ठिकाणी मसाला पिकवला जातो किंवा जास्त प्रमाणात पिकतो त्याला आपण काय म्हणतो? मसाल्याचा आगार. मग कोणतं राज्य आहे? चार पर्याय आहे तुम्हाला, पश्चिम बंगाल, कर्नाटक, केरळ आणि यापैकी सर्व. मग कोणत्या राज्याला म्हणतात मसाल्याचे आगार? उत्तर द्या, काय उत्तर येईल? सर्वांना माहीत असेल, याचं उत्तर आहे केरळ. केरळ जे ना, अगदी बरोबर आहे. इथे सर्व मसाले पदार्थ येतात. आणि पर्याय नंबर तीन केरळ हे त्याचं काय आहे? योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया लगेच. पुढीलपैकी चुकीची जोडी शोधा. जोड्या दिलेल्या आहे तुम्हाला आणि त्यापैकी काय करायचं आहे तुम्हाला? चुकीची जोडी ओळखायची आहे. कोणकोणत्या जोड्या आहे? गोला आहे, बोर, जी एकशे सदोतीस डाळिंब, गुड्डी नारळ आणि बसराई केळी. यापैकी काय करायचं आहे? चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये जास्तीत जास्त व्हिडिओ काय करायचं, शेअर करत चालायचं आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चालायचं आहे. मग कोणती चुकीची जोडी आहे? याच्यामध्ये तुमचं कन्फ्युजन होणार आहे. बरोबर उत्तर शोधायचं आहे, कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. काय उत्तर येईल याचं? पर्याय नंबर तीन गुड्डी. गुड्डी ही काय आहे? नारळाची जात नाही आहे. जरा पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या माशांच्या पिल्लांना नॅपलिया म्हणतात? कोणत्या माशांच्या पिल्लांना नॅपलिया म्हणतात? I am P प्रश्न आहे आणि सोपा आहे. चार पर्याय तुमच्या समोर, कोळंबी, रावस, पापलेट, सुरमई. कोणत्या माशाची पिल्लं आहेत ते, त्यांना नॅपलिया म्हणायचं? काय उत्तर येईल? कोळंबीच्या पिल्लांना नॅपलिया म्हणतात. काय? कोळंबीच्या पिल्लांना नॅपलिया म्हणतात. मग ही कोळंबी कुठे आढळते, कोणत्या पाण्यामध्ये? ही कोळंबी गोड्या पाण्यात असते किंवा निमखाऱ्या पाण्यात असते. कुठं? गोड्या पाण्यात किंवा निमखाऱ्या पाण्यामध्ये असते.
म्हणजे कोळंबीच्या जाती किती आहे असा प्रश्न तुम्हाला जर आला तर काय उत्तर देणार? ह्या कोळंबीचे एकूण सहा जाती आहेत. किती? सहा जाती. बघा, जर कोळंबी पकडायची असेल तर त्याच्यासाठी कोणत्या जाळ्याची शिफारस केली जाते किंवा कोणतं जाळं वापरलं जातं असाही प्रश्न तुम्हाला येईल. मग याच्यासाठी काय उत्तर राहील? ट्रॉल जाळी किंवा डोल जाळी. ट्रॉल जाळी किंवा डोल जाळी हे वापरायचं. ह्या ट्रॉल किंवा डोल जाळी वापरून हे मासे पकडले जाते. मग कोणत्या माशाच्या पिल्लांना नॅपलिया म्हणतात? पर्याय नंबर एक हे त्याचं उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. डाळिंबाची लागवड कोणत्या अभिवृद्धीच्या प्रकारे केली जाते? अभिवृद्धी दिलेली आहे तुम्हाला आणि आपल्याला काय करायचं आहे? डाळिंबाची लागवड करायची, त्यासाठी कोणती अभिवृद्धी वापरायचं हे तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. फार सोपा प्रश्न आहे, कारण याच्यावर बऱ्याच वेळेस रिपिटेशन झालेले आहे. बरोबर उत्तर काय असेल याचं? डाळिंबाची लागवड कोणत्या अभिवृद्धीच्या प्रकारे केली जाते? बरोबर उत्तर आहे याचं. सर्वांचं उत्तर बरोबर येणार. गुटी कलम. काय? पर्याय नंबर तीन, गुटी कलम. गुटी कलमाद्वारे काय होतं? डाळिंबाची लागवड केली जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? मांस आणि अंडी या दुहेरी उपयोगासाठी लोकप्रिय असलेली कोंबडीची जात कोणती? मांस आणि अंडी ह्या दुहेरी उपयोगासाठी लोकप्रिय असलेली कोंबडीची जात कोणती आहे? बघा काय काय आहे, चार पर्याय तुमच्या पुढं. रोड आयलंड रेड, नंतर ब्लॅक मिनोरका, त्यानंतर व्हाईट रॉक आणि त्यानंतर व्हाईट लेग हॉर्न. मांस आणि अंडी या दोन्हीसाठी, या दोन्हीसाठी म्हणतो मी काय, मांस आणि अंडी एकासाठी नाही. मग काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला आणि व्हिडिओ आवडत असेल किंवा योग्य वाटत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. काय उत्तर येईल याचं? बघा, व्हाईट लेग हॉर्न जी आहे ना, व्हाईट लेग हॉर्न ही फक्त कशासाठी उपयोगात येते? ही फक्त अंड्यासाठी उपयोगात येते. कोणती? व्हाईट लेग हॉर्न हा जो कॉन्सेप्ट आहे तो फक्त कशासाठी? अंड्यासाठी आहे. पर्याय नंबर एक, ही जी कोंबडी कोणती? रोड आयलंड रेड मांस आणि अंड्यासाठीची प्रसिद्ध जात आहे. व्हिडिओ पाहत चला, प्रश्न अडणार नाही. पास व्हायचा असेल तर अभ्यास करावाच लागेल. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. मत्स्य उत्पादनात भारताचा जगात कितवा नंबर आहे? मत्स्य उत्पादनात जगात भारताचा कितवा क्रमांक लागतो? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, कितवा क्रमांक लागतो? हा प्रश्न जुना आलेला आहे, पी वाय क्यू मधला प्रश्न आहे, परंतु सध्या रिसेंटमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे हे तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रिसेंटमध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? हा जो प्रश्न आहे हा प्रश्न काय आहे? जुना आहे, जुन्या स्वरूपातील आहे. त्यावेळेस जेव्हा हा प्रश्न टाकला गेला त्यावेळेस आपण तिसऱ्यावर होतो, म्हणून याच्यावर थोडं विश्लेषण करू. तुम्हाला सांगतो, मत्स्य व्यवसाय याच्यावर जर आपण विचार केला की भारत कितव्या क्रमांकावर आहे, तर गोड्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय असेल किंवा खाऱ्या पाण्यातील मत्स्य व्यवसाय असेल किंवा भारतातील किंवा महाराष्ट्रातील हे जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये आपण दुसऱ्या क्रमांकावर मत्स्य व्यवसायामध्ये आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा खाऱ्या आणि गोड्या पाण्यातील देश आहे असं आपण बोलू शकतो. याचं उत्तर काय येईल? दोन नंबर, दुसरा क्रमांक. परंतु हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं, हा प्रश्न जुना आहे, रिसेंटमध्ये कितवा नंबर लागतो हे तुम्ही काय करा कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणती शेळीची जात दूध आणि मटण यासाठी प्रसिद्ध आहे? पहिली तुम्हाला कोंबडीची जात विचारली, आता शेळीची जात कशासाठी? दूध आणि मटण यासाठी प्रसिद्ध आहे. बघा चार पर्याय आहे तुमच्यासमोर, जमनापरी, संगमनेरी, उस्मानाबादी, सानेन. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा दुधासाठी पण आणि मटणासाठी पण, दूधही देते आणि मटणही देते, म्हणजेच तिला आपण दुहेरी उद्देशीय जात असे म्हणतो. मग कोणती? संगमनेरी ही दूध आणि मटणासाठी प्रसिद्ध आहे. पर्याय नंबर दोन, संगमनेरी ही दूध आणि मटणासाठी प्रसिद्ध आहे. आता याच्यात उस्मानाबादी ही जी आहे ही कशासाठी प्रसिद्ध आहे? तर उस्मानाबादी ही कशासाठी? ही सुद्धा दूध आणि मटणासाठी प्रसिद्ध आहे. वरती जे मटण लिहिलेलं आहे त्याला चिवण असे सुद्धा म्हणतात, शेळीच्या मटणाला चिवण असे म्हटलं म्हटलं जातं. बरं, इथं संगमनेरी या प्रश्नाचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. उस्मानाबादीमध्ये अजून दुसरा प्रकार काय आहे? उस्मानाबादी जी शेळी आहे हिच्यामध्ये जुळे देण्याचं प्रमाण नव्वद टक्के असतं. किती? नव्वद टक्के जुळे देण्याचं प्र प्रमाण असतं उस्मानाबादीमध्ये. त्यानंतर उस्मानाबादी शेळीची मोठी बाजारपेठ कुठे आहे असं जर तुम्हाला प्रश्न आला तर ते सुद्धा तुम्हाला काय पाहिजे, माहीत असणं गरजेचं आहे. उस्मानाबादी शेळीची मोठी बाजारपेठ ही कुठं आहे? तर ही आहे मुखेडला. आणि हे मुखेड कुठे आहे? तर नांदेड जिल्ह्यामध्ये. नांदेड जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर चौथा कन्सेप्ट आहे सानेन. तर सानेन शेळीला काय म्हटलं जातं हे तुम्हाला शंभर टक्के माहीत असन. सानेन शेळीला दुधाची राणी असं म्हटलं जातं. काय? दुधाची राणी कोणाला म्हटलं जातं? सानेन या शेळीला म्हटलं जातं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणत्या गाईच्या दुधात फॅटचं प्रमाण, त्याला आपण स्निग्धांश म्हणतो, सर्वात जास्त असतं? कोणत्या गाईच्या दुधात फॅटचे किंवा स्निग्धांशाचे प्रमाण सर्वात जास्त असते? बघा चार पर्याय आहे तुमच्या समोर. कोणकोणते पर्याय आहे? होल्स्टीन फ्रिजियन, जर्सी, गीर आणि डांगी. आता याच्यापैकी कोणत्या गाईच्या दुधात जास्त फॅट आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. इथं देशी आणि विदेशी नाही विचारलं. इथं काय करायचं, कोणत्या गाईच्या दुधात जास्त असतं ते शोधून काढायचं आहे. बरोबर आहे का? कोणत्या गाईच्या दुधात फॅटचं प्रमाण जास्त असतं ते आपल्याला शोधायचं आहे. आता यामध्ये गीर गाईमध्ये म्हणजे गीरमध्ये देशी किती आहे? चार पॉईंट पाच. जी गीर गाय आहे, देशी गाय, हिच्यामध्ये फॅटचं प्रमाण किती असतं? चार पॉईंट पाच टक्के आहे. आणि जर्सी ही काय विदेशी आहे, जर्सी गाईच्या दुधामध्ये सर्वात जास्त प्रमाण असतं. मग इथं तुम्हाला जर प्रश्न विचारला की जर्सी गाईच्या दुधामध्ये प्रमाण किती असतं ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे की विदेशी गाईमध्ये जवळपास जर तुम्हाला प्रश्न आला की सर्वात जास्त दूध देणारी गाय कोणती आहे तर कोणती आहे? होल्स्टीन फ्रिजियन हे उत्तर येईल. कोणती येईल? होल्स्टीन फ्रिजियन हे उत्तर येईल. म्हणून तर फुले त्रिवेणी ही जी संकरित जात तयार केली आहे ना आपण, फुले त्रिवेणी ही जात मग कोणत्या कोणत्या गाईच्या संकरामधून झालेली आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. बघा होल्स्टीन फ्रिजियन प्लस जर्सी आणि गीर, कोणकोणत्या गाई? होल्स्टीन फ्रिजियन, जर्सी आणि गीर या तीन गाईच्या संकरामधून तयार झालेली फुले त्रिवेणी आहे. कोणती गाय आहे? फुले त्रिवेणी. या तिन्हीचा काय आहे तो संकर आहे फुले त्रिवेणी. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पिकाला दिलेल्या पाण्यापैकी डॅश डॅश टक्के पाणी बाष्पीभवनाद्वारे निघून जातं. पिकाला आपण पाणी दिलं त्यापैकी किती टक्के पाणी बाष्पीभवनाद्वारे निघून जातं? बघा पंच्याहत्तर टक्के, पंच्याण्णव टक्के, ऐंशी टक्के, साठ टक्के. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न तुमच्या समोर आहे, चार पर्याय तुम्हाला तुमच्या पुढं आहे आणि उत्तर तुम्हाला काढायचं आहे. किती टक्के पाणी बाष्पीभवनाद्वारे निघून जातं? आपण बाष्पीभवन करतो, पण ज्या वेळेस पन्नास टक्के पाणी जमिनीतून निघून जाईल. किती टक्के? पन्नास टक्के पाणी जमिनीतून निघून जाईल, त्यावेळेस आपण डबल पाणी देतो, बरोबर आहे ना? म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? वापसा झाली असं म्हणतो आपण, वापसा असं म्हणतो त्याला. वापसा सर्वांना माहिती आहे. परंतु या ठिकाणी पाणी दिलेल्यापैकी तुम्ही जमिनीला पाणी दिलंय त्यापैकी तुम्हाला सांगू का, बाष्पीभवनाद्वारे जवळजवळ ऐंशी टक्के पाणी निघून जातं. किती टक्के? ऐंशी टक्के. आणि शिल्लक जे वीस टक्के आहे ना ते फक्त पिकासाठी उपयोगात येतं. किती? फक्त वीस टक्के पाणी पिकासाठी उपयोगात येतं. काय उत्तर याचं? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय वन अधिनियम कधीचा आहे? भारतीय वन अधिनियम कधीचा आहे? चला पटापट उत्तर द्या, डोकं चालवा, कारण आपल्या व्हिडिओ सिरीजमधून प्रश्नातून म्हणा किंवा विश्लेषणातून म्हणा हे प्रश्न जवळपास रिपीटमध्ये येऊन गेलेले आहेत. कारण एका प्रश्नाच्या ओघामध्ये मी तुम्हाला चार प्रश्नाचे उत्तर सांगत असतो. तुम्ही जर सिरीज बघत असाल तर तुम्हाला हे प्रश्न अवघड जाणार नाही. द्या उत्तर. काय? भारतीय वन अधिनियम कधीचा आहे? एकोणीसशे वीस, एकोणीसशे बावीस, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे सत्तावीस. एकोणीसशे सत्तावीस हा आहे भारतीय वन कायदा. एकोणीसशे सत्तावीस काय आहे? भारतीय वन कायदा. आणि एकोणीसशे बहात्तर कन्सेप्ट नाही इथं. एकोणीसशे बहात्तर काय आहे? वन्य जीव संरक्षण कायदा. यामध्ये आपण तीन मार्च तीन मार्च जागतिक वन्यजीव दिन म्हणून साजरा करतो. त्यानंतर एकवीस मार्च एकवीस मार्च आपण जागतिक वन दिन म्हणून साजरा करतो. बघा, एकवीस मार्च जागतिक वन दिन, तीन मार्च जागतिक वन्यजीव दिन आणि एकोणीसशे बहात्तर वन्यजीव संरक्षण कायदा आणि एकोणीसशे सत्तावीस भारतीय वन अधिनियम. लक्षात आलं? पुढचा प्रश्न आपण बघूया. पुसा सुगंधा दोन व तीन बासमती तांदळाच्या जाती पुढीलपैकी कोणी विकसित केल्या आहेत? पुसा सुगंधा दोन व तीन बासमती तांदळाच्या जाती पुढीलपैकी कोणी विकसित केल्या आहेत? चार पर्याय तुमच्या समोर. भारतीय कृषी संशोधन परिषद दिल्ली, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आणि कोकण कृषी विद्यापीठ. पुसा व सुगंधा ह्या ज्या जाती आहे या कोणी विकसित केलेल्या आहे?
तुम्ही जर बरोबर उत्तर दिलं तर मला याच्यावरून कळेल की तुमचा अभ्यास कसा चालू आहे. त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना काय करायचं, उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. बघा, या चार ऑप्शनपैकी ही जात कोणी विकसित केली आहे? तर भारतीय कृषी संशोधन परिषद दिल्ली, पर्याय नंबर एक यांनी ही जात काय केली, विकसित केली आहे. तुम्ही या ठिकाणी अंदाज घेऊ शकता किंवा तर्क लावतो आपण की कोकणामध्ये जास्त भात पिकतो म्हणून ही जात कोकण कृषी विद्यापीठाने तयार केलेली असेल, असा आपण एक अंदाज काढू शकतो ना की कोकणात काय होतं, भाताचं पीक जास्त पिकतं म्हणून ही जात तयार कोणी केली असेल तर कोकण कृषी विद्यापीठाने तयार केली असेल, परंतु तसं नसतं. मग ही कोणी तयार केलेली जात आहे तर भारतीय कृषी संशोधन परिषद दिल्ली हे त्याचं योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भाताची कापणी करण्याकरिता वैभव विळा हे अवजार डॅश या विद्यापीठाने विकसित केलेलं आहे. कोणतं? वैभव विळा. भाताची कापणी करण्याकरता वैभव विळा हे अवजार डॅश या कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं आहे. बघा, चार कृषी विद्यापीठाचे नाव तुमच्या समोर आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे आणि कोकण कृषी विद्यापीठ आहे. बघा, हा जर प्रश्न तुम्हाला येणार नसेल ना तर थोडा अवघडच आहे, कारण जवळपास नव्वद टक्के विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर देणं अपेक्षित आहे. हा हे जे अवजार आहे हे कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं आहे. कोणतं? वैभव विळा. खोडकिडीच्या नियंत्रणासाठी अवजार तयार केलेले आहे. कशासाठी? खोडकिडीच्या नियंत्रणासाठी अवजार तयार केलेले आहे बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठाने. बघा, बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ अशा अवजार बनवण्यासाठी खूप अग्रेसर आहे. पुन्हा यांनी काय केले, नूतन झेला हे अवजार सुद्धा काय केले, यांनीच तयार केलेलं आहे. कशासाठी आहे हे? आंब्यासाठी, आंबे झाडावून काढण्यासाठी. त्यानंतर अतुल झेला हा यांनीच तयार केलेला आहे. तुम्हाला माहीत आहे का अतुल झेला कशासाठी आहे? तर चिकू काढण्यासाठी काम येतो. त्यानंतर भुईमुगाला भर देण्यासाठी जे स्वस्तिक स्वस्तिक अवजार असतं ते सुद्धा काय कोकण कृषी विद्यापीठानेच विकसित केलेलं आहे. त्याच्यानंतर भाताच्या पिकातील तण काढण्यासाठी किनोविंटर, काय किनो विडर हे जे अवजार आहे हे सुद्धा काय केलेलं आहे, कोकण कृषी विद्यापीठानेच विकसित केलेलं आहे. त्यानंतर पंकज, कशासाठी? चिखलणी करण्याचं अवजार आहे ते पंकज, ते सुद्धा यांनीच तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर अजून एक काजू बोंडामधील रस काढण्यासाठी जे अवजार वापरतात त्याला काय म्हटलं जातं, विपुल म्हणतो आपण त्याला. ते विपुल अवजार सुद्धा याच कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं आहे.
ज्योती टोकन यंत्र माहिती आहे का तुम्हाला? ज्योती टोकन यंत्र हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आहे. कोणतं? ज्योती टोकन यंत्र. आणि बघा, जी दातेरी पास असते, दातेरी पास माहिती आहे का तुम्हाला? ही दातेरी जी पास आहे ही कोणत्या विद्यापीठाने विकसित केलेली आहे? तर अकोला कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे. हे पहा, या भागात आपण आता एका प्रश्नामध्ये कमीत कमी पाच ते सहा प्रश्नाचं उत्तर काढलेले आहे. मग आता हा जो मुद्दा आहे, कोणतं यंत्र कोणत्या कृषी विद्यापीठाने तयार केलं, असा जर प्रश्न तुम्हाला आला तर हा तुमचा प्रश्न चुकेल का? मला सांगा, चुकू शकतो का तुमचा हा प्रश्न? कधीच चुकणार नाही. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. सामू डॅडॅश असेल तर माती उदासीन असते. म्हणजे सामू हा डॅडॅश असेल म्हणजे किती असेल तर माती उदासीन असते, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि लगेच तुमच्या लक्षात आला असेल उत्तर. बघा, आठ आहे, सात आहे, सहा आहे, पाच आहे. सामूच्या पट्टीवर शून्य ते चौदा अंक असतात. किती असतात? शून्य ते चौदा अंक असतात. सात जर असेल तर त्याला आपण काय म्हणतो? उदासीन. सात जर असेल तर त्याला आपण उदासीन, नाहीतर न्यूट्रल असं म्हणायचं. सात पॉईंट पाच आलं तर त्याला विम्ल म्हणायचं. त्यानंतर सहा पॉईंट पाचपेक्षा कमी झालं तर त्याला आम्ल म्हणायचं. आम्ल जमीन सुधारण्यासाठी काय वापरलं जातं? चुना वापरायचा. आणि विम्ल जमीन सुधारण्यासाठी जिप्सम वापरायचं. लक्षात आलं का? काय काय लक्षात आलं? सामोच्या पट्टीवर झिरो ते चौदा अंक असतात. सात जर असेल तर त्याला उदासीन किंवा न्यूट्रल असं म्हणतात. सात पॉईंट पा सात पॉईंट पाच आलं तर त्याला विम्ल म्हणायचं. सहा पॉईंट पाचपेक्षा कमी आलं तर आम्ल म्हणायचं. आम्ल जमीन सुधारण्यासाठी काय वापरायचं? चुना. आणि विम्ल जमीन सुधारण्यासाठी जिप्सम. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेअर करत चला. त्यानंतर व्हिडिओला लाईक नक्की करा. यानंतरचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण काय करू, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.